तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
युवकांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने नमो चषक दोन हजार चोवीसचे आयोजन केले आहे. राज्यातील प्रत्येक जिल्हा तालुका स्तरावर नमो चषक कला क्रीडा स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. त्यानुसार nashikमध्ये विधानसभेत आमदार देवयानी फरांदे यांनी विविध तेवीस स्पर्धांचे आयोजन केले. nashikमध्ये विविध क्रीडांगणावर क्रीडा होत आहेत. स्पर्धेत football, cricket, kabaddi, kho kho, volleyball, शंभर मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, कुस्ती, कॅरम, बुद्धिबळ, नृत्य, गायन, वक्तृत्व, चित्रकला, रांगोळी अशा कला क्रीडा प्रकारांचा समावेश असून महिला व पुरुष गटात स्पर्धा होतील. विजेत्या खेळाडूंना आकर्षक बक्षिसे तसेच सहभाग प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नमो चषकमधील रस्सीखेच, खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डी, बुद्धिबळ, कुस्ती, टेबल टेनिस या खेळाचे उद्घाटन राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री Maharashtra राज्य, खासदार समीर उराव, राष्ट्रीय अध्यक्ष अनुसूचित जनजाती मोर्चा भाजपा विजय चौधरी, सरचिटणीस प्रदेश भाजपा आमदार राहुल आहेर, केदा आहेर, लोकसभा प्रमुख यांच्या शुभ हस्ते V N Naik engineering college, Gangapur road, Nashik येथे संपन्न झाले. यावेळी आयोजक आमदार देवयानी फरांदे, नैना गुंडे, आयुक्त आदिवासी विकास महामंडळ, प्रशांत जाधव, अध्यक्ष भाजपा nashik महानगर, श्रीकांत पवार, उपायुक्त महापालिका, लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त प्रशासन nashik महानगरपालिका, शिवकुमार वंजारी, शहर अभियंता nashik महानगरपालिका, सुनील फरांदे, संयोजक नमो चषक दोन हजार चोवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सर्व अनिल भालेराव, सुनील देसाई, वसंत उशीर, श्याम बडोते, सागर शेलार, संदीप लेनघर, यशवंत निकुळे, गोपी राजपूत, शिवा जाधव, सुनील पटेल, अतुल क्षीरसागर, अजिंक्य साळणे, चंद्रकांत खोडे, दीपाली कुलकर्णी, सुनील खोडे, सचिन कुलकर्णी, अवधूत कुलकर्णी, तुषार जोशी, फिरोज शेख, पप्पू शेख, रफिक शेख, शरद जाधव, अमोल गांगुर्डे, पार्थ मानकर, नितीन बांडे, बापू यशोद, नाना सूर्यवंशी, सदबीर दहिया आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह युवा खेळाडू व खेळाडूंचे पालक, क्रीडा शिक्षक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मानसिक संतुलन किस प्रकार से संतुलित रहे, इसलिए ऐसे सारे बातों का सुझाव करते हैं। तो उसमें से एक ये भी है कि हमारे छात्र छात्राएं, युवाओं का मानसिक स्थिति को संतुलन बनाए रखने के लिए ये खेल बहुत ही अच्छा माध्यम है और एक साधन भी है। इसलिए हम सब लोग ऐसे काम को समाज के जिस किसी भी भाग में हम रहते हो, ऐसे कार्यों में अपनी सहभागिता की भूमिका सुनिश्चित करते हुए हम अपने बच्चों को, छात्र छात्राओं को, युवाओं को आज आने वाले देश के लिए कैसे सशक्त होकर के, स्वावलंबी होकर के आगे बढ़े, ताकि हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी ने एक बढ़ता भारत, बदलता भारत, एक भारत श्रेष्ठ भारत, स्वावलंबी भारत की यात्रा में चल रहे हैं, उसमें हम तो चलते चलते अपने नए पीढ़ी के नए लोगों को भी इस यात्रा में शामिल करके हम आगे बढ़े, ताकि एक दिन यह देश दुनिया के सर्वोच्च स्थान पर स्थापित होगा। इस भाव के साथ, इस संकल्प के साथ हम ऐसे सारे कार्यों को रचनात्मक तरीके से आगे बढ़ाएं बढ़ाएं। और मैं पुनः ये आयोजन समिति को धन्यवाद करता हूं।
व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या या संपूर्ण परिसरात आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या कल्पनेतून साकार होणाऱ्या या नमो चषकच्या आयोजनाकरता आयोजनाबद्दल मी आपल्या लाडके आमदार देवयानीताई फरांदे यांचं प्रथमतः मी मनापासून अभिनंदन करतो. एकूण तेव्हा तेवीस खेळांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की ब्याण्णव हजार विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. हा आपल्या Maharashtra राज्यातला विक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून आज या उद्घाटन निमित्तानं, या स्पर्धेच्या निमित्तानं या सगळ्या खेळाडूंना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या उत्तम आयोजनाबद्दल संयोजकांचंही अभिनंदन करून आपल्या सर्वांना आणि माननीय आमदार देवयानीताई फरांदे त्यांचं सुद्धा त्यांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
सरांनी फार छान स्पर्धा घेतली आणि एवढे मोठे संख्येने स्पर्धक आहे, त्याचा मला खरंच अभिमान वाटतो आहे. पण एव एवढंच मी इच्छुक आहे की मॅडमनी अशी स्पर्धा बार बार घे घेत राहावं, मग nashikमधून अजून किती गुजराती तयार होतील अशीच मला अपेक्षा आहे. त्याच्यासाठी त्यांचं सहकार्य नेहमी आम्हाला मिळावं अशी बुद्धिबळच्या वतीने अपेक्षा करते.
मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास चौऱ्याण्णव हजार मुला मुलींनी ह्या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आतापर्यंत आमची ही विक्रमी नोंदणी चौऱ्याण्णव हजारची nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये झाले. साहेब, आम्ही जवळपास एक महिन्यांपासून हा कार्यक्रम घेतोय. आमच्या आदिवासी विभागाच्या आयुक्त आदरणीय नैनाजी गुंडे इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. साहेब, आम्ही जवळपास प्रत्येक खेळ जो आहे, तेवीस आपल्या क्रीडा स्पर्धा आणि पाच आपल्या सांस्कृतिक महोत्सव, प्रत्येक स्पर्धेचा आम्ही अशा पद्धतीने उद्घाटन करतोय. मला इथं सांगायला आनंद होतोय की प्रत्येक स्पर्धेमध्ये एवढी एंट्री आहे की चार ते पाच दिवस उद्घाटनानंतर हे प्रत्येक खेळ सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत चालू आहे. आणि पंचवीस तारखेला आम्ही जवळपास ह्याचा समारोप करण्याचा मानस आमचा आहे. आता बुद्धिबळमध्ये तब्बल अकराशे स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. कबड्डीसाठी तीनशे टीम आलेल्या आहेत, खो खो साठी शंभर टीम आल्या आहेत, टेबल टेनिससाठी तीनशे साठ टीम आहे, त्याच्यानंतर स्केटिंगसाठी आठशे टीम आहेत, बॉक्स क्रिकेटसाठी आमच्याकडे दोनशे तीस टीम आलेल्या होत्या. आणि न्यू स्टार म्हणून आम्ही Maharashtra चा एक वेगळी स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेमध्ये साहेब पाच हजार प्लस युवकांनी युवतींनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता. आणि हा अशा पद्धतीने हा नमो चषक गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि साहेब, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री DevendraFadnavis आणि अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे.
जबाबदारी न्याय हक्काची.